एखादा व्यक्ती, एखादा पक्षी ज्या टायमाला जीवनावरती संकट येतो, तो मरणाच्या वाटेवरती असतो, त्यावेळेला त्याच्या तोंडामध्ये दोन थेंब का पाणी पाजल्यानंतर त्याला जीवदान जर मिळतं ना, तर त्याच्यासारखं पुण्यफळ मात्र तुम्हाला कुठंच मिळणार नाही. जशी एखादी वात मात्र विजायला लागली, विजत असताना मात्र तुम्हाला दिसले, त्याला दोन तीन थेंब तेल टाकून पुन्हा मात्र जगवा त्याला. त्याचं फळ मात्र असं आहे, एका आत्म्याला जीवदान दिलं. हा तुळशीमध्ये सुद्धा अशा पद्धतीची एक शक्ती आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवता आणि तिन्ही देवांची शक्ती तुळशीपाशी आहे. जेव्हा तुळशीला पाणी टाकतो ना एक वेळेस त्या टायमाला, तर काय वाटतं, आता आपल्याला त्याचा अनुभव आला, बरोबर आहे का नाही? मागं दुष्काळ पडला होता त्या टायमाला, मका आली, ती पर मात्र गुडघ्याच्या वर मात्र अशा पद्धतीने आली, जळून गेली ती. त्यावेळेला बाजरी आली, बाजरीचे मात्र त्या कणस पोटरीमध्येच होते, तर ते जळून गेले. त्या टायमाला काय वाटत होतो, एखादा आत्मा तडफडतोय, त्या टायमाला चटकन मात्र आपण पाणी पाजलं असतं त्याला, पण एवढ्या मोठ्या शेतातले ते पीक मात्र तडफडतंय, त्याला मात्र पाणी पाजता आलं नाही. मग ह्या गोष्टीमध्ये काय वाटत होतं त्या टायमाला, त्या शेतात जाऊन कदाचित मात्र आत्महत्या करावा, नको ते जीवनच नको असं वाटत होतं का नाही? पाऊशी वाटत नव्हतं. जेव्हा ती एवढी एवढी आलेली मका, एवढी एवढी आलेली बाजरी सोंगून शेतातून बाजूला काढली ना, त्या टायमाला बरं वाटायला लागलं. म्हणून अशा स्थितीमध्ये तिन्ही देव आणि तिन्ही देवांच्या शक्तीनं, या तिन्ही देव आणि तिन्ही देवांच्या शक्ती आपल्यावरती संतुष्ट होतात. आणि तुम्ही जे पाणी टाकताना जी मनोकामना मंत्र तुळशीला सांगणार, ती मनोकामना सहजरित्या पूर्ण होते. अनुभव घ्या. परंतु आपण कधीचे नवत करतो आणि अनुभव सांगता येत नाही, पण जो नित्यक्रम मात्र तुम्ही कायमस्वरूपी करत राहाल तो निश्चित अनुभव येईल. एखाद्या वेळेस कधीच्या नवत एखाद्या व्यक्तीकडे गेलं आणि काही वस्तू मागितली तर तो व्यक्ती मात्र आपल्याला ती वस्तू देणार नाही, तो निश्चित म्हणून कामापुरताच मामा आहे म्हणशील. हा, तसंही मात्र हा, जसं उदाहरण एक सांगितलं होतं, टोल नाक्यावरचं दांडक कवा उठत असतं हे तुम्हाला माहिती. टोल नाक्यावरचं दांडक कवा उठत असतं? टोल नाक्याच्या खात्यावरती बॅलन्स राहील तेव्हा, आपल्या खात्यावर नाही, टोल नाक्याच्या खात्यावर. बरं, हा, टोल नाका असायचा दोनशे पन्नास रुपयाचा, खात्यावर असायचे पन्नास शंभर रुपये. टोल नाक्याचं दांडक उठत नाही. मग तुम्ही दररोज नित्यनियमाने तुळशीला सकाळ आणि संध्याकाळ पाणी घालून दिवा लावायत राहिले आणि तुळशीला नैवेद्य देऊन आपल्या घरामध्ये सगळ्यांनी जेवण केलं, तुळशीजवळ दिवा लावून मात्र आपण सगळ्यांनी म्हणजे घरामध्ये दिवा लावला तर मात्र तुम्ही असं नित्यक्रम करत असताना तुमची कुठलीही समस्या असली, विशेषतः माता भगिनींसाठी तुमची कुठलीही गुप्त समस्या असू द्या, आजाराच्या बाबतीमध्ये, शारीरिक स्वास्थ्याच्या बाबतीमध्ये किंवा एखाद्या मासिक धर्मपाळीच्या गडबडीमध्ये तुम्ही तुळशीची पूजा करून, पाणी टाकून पूजा करून तुमची समस्या सांगा, निश्चित मात्र तुमच्या समस्याचं हाल मात्र होऊन तुमच्या समस्या सुटेल.